मंत्री मुंडेंवर राजीनाम्यासाठी दबाव वाढला. आमदार धस म्हणाले, भाजपचा असता तर केव्हाच नमस्ते लंडन. बीडमधील मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येवरून आणि वाढत्या गुन्हेगारीवर राजकारण तापलंय. संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टर माइंड म्हणून मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड याच्यावर संशय व्यक्त केला जातोय. त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे अडचणीत आले. त्यांच्या राजीनाम्याची मागणी होते. तसा दबाव देखील वाढलाय. यावर भाजप आमदार सुरेश धस यांनी अजित पवार यांना उद्देशून सूचक वक्तव्य केलंय. भाजपमध्ये असता तर केव्हाच नमस्ते लंडन झालं असतं, असं सुरेश धस यांनी म्हटलंय. बीडमधील संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणाच्या चौकशीसाठी सीआयडीचं पोलीस अप्पर महासंचालक दाखल झाले. संतोष देशमुख यांची हत्या झालेल्या घटनास्थळाला ते भेट देऊन त्यांच्या कुटुंबियांची भेट घेणार आहेत. त्यामुळं तपासाची चक्र वेगाने फिरू लागले. त्यावर भाजप आमदार सुरेश धस यांनी प्रतिक्रिया दिली. आमदार धस यांची ही प्रतिक्रिया चर्चेत आली. त्यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीवर मोठं भाष्य केलंय. बकरे की माँ कब तक दुआ मांगेगी असं म्हणत आमदार सुरेश धस यांचा बीड प्रकरणात मोठे संकेत दिले. मास्टर माइंड असणारा आका सुटणार नाही. बकरे की माँ कब तक दुआ मांगेगी, हे बकर कुठपर्यंत जाईल हे काही दिवसात समजेल. आका कितीही पळाला तरीही तो पकडला जाणारच. राज्याचे मुख्यमंत्री यांनी मी कुणालाही सोडणार नाही हा शब्द दिलाय. त्यामुळे यातील मास्टर माइंड आका सुटणार नाही. तो कितीही पळाला तरी तो पकडला जाईल असं सुरेश धस यांनी म्हटलंय. बीडमध्ये वाढलेली गुन्हेगारी आणि संतोष देशमुख यांच्या हत्येत मंत्री धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीय वाल्मिक कराड याचा मास्टरमाइंड म्हणून उल्लेख होतोय. या प्रकरणी मंत्री मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होते. यावर आमदार सुरेश धस म्हणाले, याबाबत त्यांच्या नेत्यांनी निर्णय घ्यावा. अजित पवारांना ते अधिकार आहेत. विधानसभेत यश मिळालंय, परंतु त्यांच्या पक्षात असे पाठीशी घातले गेल्यास इतर नेते पदाधिकारी नाराज होतील आणि पुन्हा शरद पवार यांच्याकडे वळतील. हेच भाजपमध्ये झालं असतं आणि त्यात कुणीही असतं केव्हाच नमस्ते लंडन झालं असतं, असं सुरेश धस यांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांनी एका दिवसात पूर्वीच्या पोलीस अधीक्षकांची हकालपट्टी केली. आता नवीन पोलीस अधीक्षक दिलेत. एस पी, सीआयडी आणि एस I T कडून चौकशी सुरू झाली. आता आका पकडला जाईल असं आम्हाला वाटतं. आकाचं नाव घेणार नाही, पण विष्णू चाटे याने आपल्या आकाला सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण चालू असल्याचा व्हिडिओ कॉलवरून दाखवल्याचा दावा सुरेश धस यांनी केलाय. मी कधीही कुणाला घाबरलो नाही असंही आमदार धस यांनी म्हटलंय.